सकाळच्या घाईगडबडीमध्ये पोह्यामध्ये भरपूर भाज्या घालून झटपट होणारा खमंग पदार्थ नक्की ट्राय करून पहा. एक वाटी पोहे, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी दही चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायचं, त्यामध्ये पाणी घालायचं आणि स्मूथ कन्सिस्टन्सीमध्ये हे चांगलं फिरवून घ्यायचं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. किसलेलं गाजर, किसलेला कोबी, त्यानंतर थोडीशी शिमला मिर्च, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं ते मी घेतलेलं आहे. हे सगळ्या भाज्या यामध्ये घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, कांदासुद्धा घातलेला आहे, पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये पाव चमचा सोडा घालायचा, हलकंसं पाणी घालायचं, मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं. अप्पे पात्र गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे, थोडीशी मोहरी, थोडीसे तीळ घालायचे. हे जे मिश्रण आहे ते यामध्ये एक एक करत सोडायचं. झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे आप्पे आणि परतून दुसऱ्या साईडनेही छान असे खरपूस भाजून घ्यायचे. तरी ते आपले झटपट होणारे भरपूर भाज्या घालून केलेले पोह्याचे आप्पे तयार होतात. वरून कुरकुरीत, आतून मऊ लुसलुशीत होतात. वाट कसली पाहताय? फॉलो करा आणि लाईक करा.